पाईपलाईन दाबायचं jugad हे आपण समोर बघतोय. याच्यामध्ये आपल्या अवताच्याच याला पट्टी लावून, फळी लावून त्याचं केनीसारखं रूपांतर करून ही पाईपलाईन दाबण्याचं काम आपलं चालू आहे. हे आपलं समोरचं ट्रॅक्टर अठरा एच पीचं आहे, पण अठरा एच पीचं असून हे कामं आपलं बऱ्यापैकी खूप कामं या ट्रॅक्टरच्या माध्यमातून होत असतात. या जमिनीमध्ये पहिले कापूस, कापाशी लागवड, हे समोरचा कापूस दिसतोय, याच लेवलचा इथं जो कापूस होता. आणि याच्यामध्ये हे जे बारीक झालेला जो तुम्हाला कापूस दिसतोय हा रोटा केलेला आपण कापूस आहे. डबल रोटावेटरमध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट त्याचा येऊन पूर्ण जमिनीवरती साफ झालेलं तुम्हाला दिसतंय. यामध्ये आपण पेरू लागवड जी करणार आहोत तिचे व्हिडिओसुद्धा आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकणार आहोत. तर पाईपलाईन खणणं हा भाग पहिले मजुरीने खणला जायचा, पण आता आपण जे सी बीच्या आधारे पाईपलाईन खणतो. पण त्या टायमाला पाईपलाईन पाईप वगैरे आणलेले नसतात, त्या कारणानं दाबायचं राहून जातं, नंतर मग ते हातानं दाबावं लागतं. तर हे जे आपण बघतोय पाईपलाईन, या ट्रॅक्टरच्या आधारे आपण दाबून त्याच्यानंतर वरती पुन्हा त्याची फळी फिरवली की ते प्लेन व्हायचं काम त्यातूनच होतं आणि आपल्याला बऱ्यापैकी त्यातून काम कमी व्हायचं काम होत असतं. ही पाईपलाईन आणि हे ठिबक. आता या जमिनीमध्ये पेरूची लागवड आज बेड पाडून करायची आहे. तर या संबंधित बरेच काही व्हिडिओ आपण या यूट्यूब चॅनलवर टाकणार आहोत. आणि खर्च कमी व्हावा आणि उत्पन्नही मिळावं यामुळं आपण पेरू बागेचे नियोजन करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.